सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
How heard? You should know. Hands down. You should know about all the things.
नमस्कार, सह्याद्री News नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
Who is our Chief Minister? Who are our Deputy Chief Ministers and so on.
मी दीपक नावाबळे, बारामती विभाग.
And this week it is the birthday of Ajit Pawar, and these leaders came to celebrate with us that birthday of Ajit Pawar and distribute chocolate.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वीर भिवडी गटातील शाळांमध्ये खाऊ वाटप. परिंचे, तालुका पुरंदर. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वीर भिवडी जिल्हा परिषद गटामध्ये विविध शाळांमध्ये
So they will talk to you. And
त्या ठिकाणी आम्ही आता थोडंसं मराठीत बोलतो, इंग्लिश मीडियम असल्यामुळे थोडी इंग्लिशमध्ये सुरुवात केली.
विद्यार्थ्यांना खाऊ वाटप उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत परिंचे येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच इंग्लिश मीडियम स्कूल परिंचे येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
मित्रांनो, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांचा 22 जुलैला वाढदिवस असतो आणि या वाढदिवसानिमित्त पुरंदर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम बापू धुमाळ, सन्माननीय राहुलजी गायकवाड, वीर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र बापू धुमाळ, प्राध्यापक राम सर, महेशजी जाधव, नारायणपूरचे सरपंच सन्माननीय संदीपजी बोरकर, एकूणच आम्ही पुरंदर तालुक्यातील सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख मान्यवर दादांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करतोय.
कार्यक्रमप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, राष्ट्रवादी पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल गायकवाड, वीर श्रीनाथ देवस्थान अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, वीर भिवडी गटप्रमुख राम जगताप, युवक उपाध्यक्ष योगेश ताकवले, विद्यार्थी सेनेचे महेश जाधव, सरपंच प्रदीप जगताप तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड, विनोद गायकवाड, वैभव गायकवाड, रोशन झेंडे, शुभम पोमन, पांडुरंग धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
मित्रांनो, आपण सर्वांनी पाहिलं असेल, 19 जुलैला पुणे ते बारामती सायकल रॅली होती. त्या रॅलीमध्ये सर्व स्टेट लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे प्लेयर्स, त्या प्लेयर्सनी त्यामध्ये सहभाग घेतला होता.
यावेळी मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
त्याच्यामध्ये मिलिटरीमधला पहिला क्रमांक आला, कुठे शासकीय अधिकारी होते.
धन्यवाद.
आपणही उद्याचे भारताचे सुज्ञ नागरिक आहात. आपल्यामधून काही राजकीय पुढारी होतील, काही शास्त्रज्ञ होतील, काही शासकीय सेवेमध्ये चांगल्या चांगल्या पोस्टवर काम करतील. आपण जे विद्यार्थी आहात ते आमचे कोण बंधू असतील, आमचे वडीलधारी माणसं असतील, त्यांचेच मुलं आहात, म्हणजे आमचीच मुलं आहात. आणि आमच्या या मुलांचा तोंड गोड करावं, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आपलं तोंड गोड करावं ह्या हेतूने आम्ही आपल्या शाळेमध्ये प्राचार्य साहेबांची परवानगी घेऊन, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व स्टाफची परवानगी घेऊन आपण आपल्याला या ठिकाणी खाऊ वाटायला आलोय. आपल्या शाळेच्या वतीनं, आपल्या शाळेचे प्रमुख सन्माननीय सरांच्या वतीनं, आपल्या सर्व स्टाफच्या वतीनं मी या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी म्हणावं हॅपी बर्थडे टू अजितदादा. Thank you. पुढे आणलेत ना, पुढे घ्यायला लागतं ना, पुढे एक फोटो घेऊ.